नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर मी आज आपणास व्हिएतनाम सुपर अर्ली फणस दाखवतोय की जी व्हरायटी जागतिक लेवलमध्ये बाराही महिने उत्पादन देणारी आणि शेतकऱ्यांना व्यावसायिक शेती फायद्याची असणारी व्हरायटी दाखवतोय. मी आपल्या पुढे झाडाची हाईट, त्याचे ब्रँचेस दाखवतोय, आपण बघू शकता. आमच्याकडे 4.5 फीट, 4 फीट, 5 फीट, 3.5 फीट, 3 फीट पासनं कलमं उपलब्ध आहेत. प्रत्येकाचे रेट वेगवेगळे आहेत. व्यावसायिक शेती ही आज शेतकऱ्यांना करणं गरजेचं काय, तर जे आम्ही पारंपरिक पिकं घेतो आहे त्याच्यात कापूस, सोयाबीन, तूर आणि धान या पिकांमध्ये, गहू, चणा या पिकांमध्ये शेतकऱ्यांचं पाहिजे तसं उदरनिर्वाह आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं ताकद आज राहिलेली नाही आहेत. त्यात कारण एक रानटी जनावरांचा फार मोठा, मजुरांचा फार मोठा प्रॉब्लेम. दुसरी महत्वाची गोष्ट की बाजारभाव. व्हिएतनाम सुपर अर्ली फणस हा कमी वयामध्ये लागवड केल्यानंतर एक वर्षामध्ये याला फळ येणं चालू होत आहेत आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून हा शेतकऱ्यांना का फायद्याचा? जर शेतकऱ्याने याची लागवड केली 15 बाय 15 फुटावर किंवा 10 बाय 10 फुटावर, 15 बाय 15 फुटावर लागवड केली तर 197 झाडं बसतील आणि 10 बाय 10 फुटावर जर लागवड केली तर 444 झाडं बसतात. जर आपण 15 बाय 15 फुटावर लागवड केली असता 200 झाडं, 197 ते 200 झाडं बसतात. त्याचं अर्थकारण बघू. पहिल्या वर्षी मिनिमम एका झाडापासनं मिनिमम आपण जर बघितलंय तर 3 ते 4 हजाराचं फणस जरी निघालेत, 3 किलोचं एक फळ या हिशोबाने जर कॅल्क्युलेशन केलं, 20 फळं जर निघाले तर 60 किलो होतात. आणि 50 रुपये जर ऑल टाइम असल्यामुळे हा सप्टेंबर महिन्यापासून तर जुलै महिन्यापर्यंत फणस निघतोय, त्याच्यामुळे ऑल टाइम याचा इन अँड ॲव्हरेज आपण 50 रुपये जरी भाव पकडला तर आपणास सांगू इच्छितो की 3 हजाराचं एक झाड होईल, 200 झाडाचं 6 लाख रुपये उत्पादन होईल आणि आपला जो खर्च वजा जाता मिनिमम आपल्या पुढे 4-4.25 लाख रुपये पहिल्याच वर्षी बॅलन्स राहू शकतात. दुसऱ्या वर्षी जसं जसं झाड मोठं होत आहे, व्यावसायिक दृष्टिकोनातून हे बहुवार्षिक पीक आहेत आणि सांगायचं म्हणजे याचं आयुष्यमान 150 वर्षापर्यंत आहे. ते जर आपण जाणून घेतलंय तर आपणास असं कळेल की दुसऱ्या वर्षी मिनिमम 10 लाखाच्या जवळजवळ एका एकरामध्ये उत्पादन, तिसऱ्या वर्षी पुन्हा वाढेल, चौथ्या वर्षी पुन्हा वाढेल, 10व्या वर्षी अशी वेळ येते की त्यावेळेस प्रति झाड मिनिमम 50 ते 60 लाखाचं 50 ते 60 हजारापर्यंत उत्पादन मिळू शकेल आणि 200 झाडाचं पकडले तर मिनिमम 40 ते 50 लाखाच्या जवळजवळ आपल्याला एक कॉन्स्टंट उत्पादन दरवर्षी मिळेल एकरी. जर आर्थिकदृष्ट्या आपल्याला सक्षम बनायचं असेल तर काळानुसार आज आपल्याला स्वतःला शेतकऱ्याला परिवर्तन करायचे आणि त्यात हे बारमाही फणस हे अतिशय फायद्याचे आहेत. संकटमोचन असं पीक म्हणून शेतकऱ्यांनी जर याची लागवड केली क्रांती बायोटेक मार्फत तर क्रांती बायोटेक काय देणार? आपल्याला एक चांगलं सजेशन देणार, तांत्रिक मार्गदर्शन देणार, त्यानंतर शेतात येऊन लागवड करून देणार, सोबतच प्रत्येक महिन्याला चेकअप करून आपल्याला तांत्रिक गोष्टी कुठे चुकतात, काय चुकतात त्या हिशोबाने पीक तयार करून बाजारपेठ उपलब्ध करून देणार. ही सगळी सुविधा क्रांती बायोटेक देत आहे. मग आजच का नाही क्रांती बायोटेकशी संपर्क साधावा? क्रांती बायोटेकचा नंबर घ्या मित्रांनो, 7350287111. व्यावसायिक शेती ही काळाची गरज आहे. क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर आपल्याला मोठ्या प्रमाणात व्हिएतनाम सुपर अर्ली फणस मिळेल, प्रत्येक हाईटमध्ये मिळेल, प्रत्येक पॉलिथिन बॅग्समध्ये मिळेल आणि क्वालिटीचे रोपं मिळतील, रोगमुक्त. भेट द्यायची असेल तर संपर्क साधा 7350287111. आमचा फॉर्म आहे महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात, अतिउष्ण जिल्ह्यात, चिमूर तालुक्यात सावरी बिडकर या गावात. आपण यावं आणि आमचा प्लांट बघावं. व्यावसायिक शेती कशा पद्धतीने केली जाते, अति घन लागवड, हे इथे आपण बघावं आणि आपण आमच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करावं. प्रगती म्हणजेच क्रांती बायोटेक. शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणारे म्हणजेच क्रांती बायोटेक. आणि क्रांती बायोटेक ची साथ, विश्वास आणि अधिकार हक्काने आपण सोबत काम करावं. क्रांती बायोटेकचे हात मजबूत करावं आणि शेतकऱ्यांनी स्वतःचं अर्थकारण दुरुस्त करावं. सक्षमता आणि अनुभव विदर्भातल्या वातावरणात तयार होणारे झाडे आहेत आणि त्याचा परिपूर्ण वापर करून शेतकऱ्यांनी मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करावं. आम्ही यूट्यूबवर आहोत क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान नावाने. आम्ही फेसबुकवर आहोत, इंस्टाग्रामवर आहोत. आम्हाला प्रत्येक चॅनलवर फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा ही अपेक्षा. धन्यवाद.